आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उद्या 16 सप्टेंबर रोजी नागपूर रेल्वे स्थानकावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे नागपूर सिकंदराबाद, पुणे हुबळी आणि कोल्हापूर पुणे या 3 वंदे भारत रेल्वे गाड्यांना प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वरून सायंकाळी 4 वाजता मार्गस्थ करण्यात येणार आहे. याप्रसंगी नागपूर रेल्वे स्थानकावर होणाऱ्या कार्यक्रमात राज्यपाल सीपी राधाकृष्णन, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. नागपूरच्या चिटणवीस सेंटर आणि महाकल्प आर्टिस्ट अकादमी यांच्या संयुक्त विद्यमानं फ्युजन ऑफ क्रिएटिव्हिटी या 4 दिवसीय प्रदर्शनाचं आयोजन रंगायन कलादालन, चिटणवीस सेंटर, सिव्हिल लाईन्स इथं करण्यात आलेलं आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन उद्या 16 सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी 4:30 वाजता होईल. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चिटणवीस सेंटरचे विश्वस्त विलास काळे राहणार असून जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांची उपस्थिती राहील, अशी माहिती महाकल्प आर्टिस्ट अकादमीचे अध्यक्ष रवींद्र दुरुपकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रदर्शनात देशभरातील 60 कलावंतांच्या कलाकृती सादर केल्या जातील. त्यात पेंटिंग, शिल्प, ग्राफिक आणि छायाचित्रणांचा समावेश आहे. प्रदर्शन 19 सप्टेंबरपर्यंत सर्वांसाठी खुलं राहील. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 29 तारखेला मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 114वा भाग असेल. नागरिकांनी आपल्या सूचना MyGov, नमो ॲपवर किंवा 1800117800 या क्रमांकावर पाठवाव्यात किंवा 1922 या क्रमांकावर SMSद्वारा सूचना पाठवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नागपूर जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण विभागात 30 लाख रुपयांचा घोटाळा प्रकरणी विभागीय आयुक्तांच्या 3 सदस्य समितीनं चौकशी करावी असा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. या प्रकरणात दोषी आढळलेले बालविकास अधिकारी सध्या पसार आहेत, तर जिल्हा परिषद अध्यक्षांच्या स्वीय सहाय्यकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण भ्रष्टाचाराच्या प्रकरणात जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण सभापती अवंतिका लेकुरवाळे यांची भूमिका तपासून पाहणं आवश्यक असल्याचं भाजपा महामंत्री उदय सिंग उर्फ गज्जू यादव यांनी आज नागपुरात पत्रकार परिषदेत केलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.